नाही मी आजच मुख्यमंत्र्यांना पत्र पाठवून खर तर पाठवून ही सगळी माहिती त्यांच्या कानावर घालणार आहे अजित पवार हे ओबीसीशी का दुजाभाव करत आहेत याचं उत्तर आम्हाला मिळत नाही कारण त्यांच्या फायनान्स विभागाकडे ती फाईल गेले कित्येक दिवस पडून आहे या सगळ्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना पीएच डीची अधिक छात्रवृत्ती जे द्यायची आहे हे तुम्ही बार्टी आणि सारथीच्या नियमाप्रमाणे महाज्योतीला देणे बंधनकारक आहे कारण तुमचा तो चोवीस जुलै दोन हजार चोवीसच्या निर्णयानुसार सगळ्या संस्थांना समान धोरण लागू केलं आहे आणि अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस ला हे चोवी जे महाज्योती किंवा सारथी आणि प्रमाणे या सर्व विद्यार्थ्यांना समान नियम नोंदणी पासून त्यांना पीएच डीच्या विद्यार्थ्यांना अधिछात्रवृत्ती देणं बंधनकारक आहे पण या दोन संस्थांना देऊन टाकलंय आणि महाज्योतींची फाईल वित्त विभागाकडे अडू अजित अजितदानाच्याकडे अडून आहे मला मुख्यमंत्र्यांना थेट विचारायचं आहे की तुमचे वित्त मंत्री असे आमच्याशी का वागतात तुम्ही त्यांना दम का देत नाही तुम्ही कोल्हापूरची सारथीची बिल्डिंग दीडशे कोटीची बांधली पुण्याचा सारथीची बिल्डिंग फाईव्ह स्टार हॉटेल बांधलं हॉटेल सारखी बांधली आणि अजूनही महाज्योतीच्या इमारतीचा पत्ता नाही त्याला पैसे नाही मग मुख्यमंत्री ओबीसीच्या भरोशावर निवडून येतात आणि ते का त्यांना दाटत नाहीत त्यांना का सांगत नाहीत की तुम्ही महाज्योतीला सुद्धा मग समान पैसा समान निधी मग त्यांना एवढा मोठा निधी दिला जवळपास या सगळ्या बांधकामासाठी सहाशे सातशे कोटी रुपये खर्च केलेत दहा पंधरा टक्के लोकांसाठी आणि इकडे मात्र चौपन्न टक्के लोक ओबीसी असताना यांच्यासाठी इमारतीला पैसा नाही हॉस्टेलसाठी पैसा नाही आता काहीतरी सांगितलं मोर्चा निघाल्यानंतर काल की आम्ही अठ्ठावीस ऑक्टोबर पर्यंत सगळ्यात जागा शोधा आतापर्यंत काय झोपले होते काय वर्षभर आता जागा शोधायला लागले म्हणून मी मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहून सांगणार आहे की ज्याप्रमाणे बार्टी आणि सारथीला तुम्ही नोंदणी दिनाकापासून त्या विद्यार्थ्यांना स्टायपन दिला त्याचप्रमाणे ओबीसीच्या विद्यार्थ्यांना महाज्योतीला सुद्धा द्या आमच्यावर अन्याय करू नका अजितदादांची भूमिका ही नेहमीच ओबीसीवर अन्याय करणारी आहे हा माझा थेट आरोप आहे कारण निधी वितरणावरून का ही जी काही दरी दिसते आहे गॅप दिसते आहे ती बुजवण्याचं काम करावं हे असं अशी पद्धत चालणार नाही महाराष्ट्रामध्ये की एकाला सगळं वाहून द्या आणि दुसऱ्याला उपाशी देवा त्याला काहीच देऊ नका मग हे कसलं ओबीसीचं सरकार कशा पद्धतीने ओबीसीसाठी मार्ग उभे आहेत एवढी मोठी गॅप कशी असू शकते एकाना साडे तेरा हजार कोटी रुपये कर्जासाठी द्यायचे त्यांनी पोकल्यान घ्यायचेत जेसीबी घ्यायचा ट्रक घ्यायचे आणि धंदा करायचा आणि दुसरीकडे मात्र मागासवर्गीय महामंडळाला पाचशे कोटी रुपये देऊ शकत नाहीत दोन लाखाचा कर्ज असेल तर बँकवाला फिरवतो चक्रा मारायला होतो सहा सहा महिने त्याला कर्ज मिळत नाही आणि एकीकडे मात्र तिजोरी खाली केली जाते तिजोरीत पैसा नाही म्हणून तर हे यामध्ये मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलं पाहिजेत आणि ज्याप्रमाणे निर्णय घेतला तुम्ही चोवीस अकरा ऑक्टोबर नाही चोवीस जुलै दोन हजार चोवीस ला समान निधी देण्याचा तर त्या निर्णयाचं पालन केलं पाहिजे पण हे होताना दुर्दैवानं दिसत नाही त्यामुळे आमच्यावर अन्याय करू नका ही या विद्यार्थ्यांची भावना आहे मी मुख्यमंत्री महोदयांना पत्र लिहून त्यांच्याकडे ही मागणी करणार आहे मला शंभर टक्के दिसत आहे पण मुख्यमंत्री लक्ष घालत ना शंभर टक्के खात्रीनं सांगतो बसावं एका बैठकीमध्ये आतापर्यंत किती निधी दिला आणि आमची फाईल तुरंत सारथीची फाईल आली की दोन मिनिटांमध्ये क्लिअर होते दोन दिवसात क्लिअर होते आणि ही फाईल सहा सहा महिने फिरून राहते यांना आमच्या निधी देताना हे काय कशाला कशाला करता येते आमच्या विद्यार्थ्यांना सांगतात तुम्हाला भेटणार नाही जा भाऊ आम्ही आणि मग काय म्हणतात वरुण की तुम्ही त्यांना दिलं तर ती आमची चूक झाली म्हणजे मराठा समाजाला दिलं चूक झाली आणि ओबीसी समाजाला असं सांगताय अ बाबा हे राज्य सगळ्यांचं आहे सगळ्यांना समान वागणूक द्या सगळ्यांबरोबर वागा आमचे काय मराठा समाज काही दुश्मन नाही तुम्ही त्यांना दिला तसा या ओबीसीना पण द्या ही आमची भूमिका आहे त्याचं उत्तर देवेंद्रजींनी दिलं पाहिजे कोणामुळे मुख्यमंत्री झाले जैन मुलीमुळे झालेत देवेंद्रजी साधू संतामुळे झालेत अनामुळे झाले हे पुन, उत्तर जर सीएम कडून आलं तर मग आम्हाला बोलता येईल कारण जैन मुनी जर म्हणत असतील की आमच्यामुळे मुख्यमंत्री झाले त्यात किती तथ्य आहे याचा खुलासा मुख्यमंत्र्यांनी करावा आणि नाहीतर त्यांनी शस्त्र घेण्याची भूमिका पाळली आहे आता जैन जर शस्त्र घ्यायला लागले तर त्याचे वाईट परिणाम होतात की चांगले परिणाम होतात ते किती लोकांचा जीव घेतात शस्त्र घेऊन हे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं पाहिजे म्हणजे प्राण्यांच्या रक्षण करताना माणसाचा जीव घेण्याची भूमिका जैन मुनी जर बोलत असतील तर मला वाटतं की राज्यामध्ये काय धांदली चालली आहे म्हणजे कुणाचा पायपोस कुणाच्या पायात नाही अशी जे काही भूमिका राज्यामध्ये आहे ते काय म्हणजे गोंधळ सावळा गोंधळ ज्याला म्हणतो गोंधळाची स्थिती सर्व पसरलेली आहे आणि म्हणूनच अशा प्रकारचे प्रश्न उपस्थित केले जात आहेत करिअर संपूर्णचा प्रयत्न केला जाते करायच लागणार प्रमाणपत्र दिलं किंवा लायसन्स मिळाला मुख्यमंत्री समर्थन करतील कोणीच करत नाही आतापर्यंत त्यामुळे इशाऱ्यावर दिला तर तो एक मोठा माणूस कोण आहे तो नगर जिल्ह्यातील ते आहे तो सुद्धा एका मोठ्या खुर्चीवर बसलेला असं मी म्हणतो त्याच्या म्हणण्यानुसार दिल्याची माहिती आहे तर तो कोण आहे त्याचं नाव त्यांनी घ्यावं जी काय त्यांनी ते आता प्रमाणपत्र त्याला आपला सॉरी लायसन्स मिळालंच नाही शस्त्र शस्त्रप्रवाना तर मग ते मिळालं आहे तो डुप्लिकेट आहे का त्याने बाळगलं कसं आहेच त्याच्याकडे परवाना पण त्यावर जी सही केली तर कोणाच्या म्हणण्यावर केली त्याचं नाव घ्यायला हे का घाबरत आहेत हो योगेश कदम नाव घेऊन मोकळा करावं मग त्याच्या मागे आम्ही लागू सुधीर मुनगंटीवार यांच्या दिल्लीच्या वाऱ्या वाढलेल्या आहे अमित शहा सोबत सलग दुसरी भेट त्यांची होत आहे कशा प्रकारे बघता नवीन राजकीय बदलाकडे चर्चा केंद्रात संघटनेत जाण्याची चर्चा आहे जिल्ह्यात <laughs> आहे असं आहे महाराष्ट्रामध्ये रोज फुलांचा वर्षाव सध्या देवेंद्रजी आणि फड आपले मुनगंटीवार करतायत एकमेकावर पुष्पवृष्टी होत्या त्यातून हे अधिक होत आहे पुष्पवृष्टी म्हणून दिल्लीमध्ये जाऊन तिथे या पुष्पवृष्टी पासून बचाव करावा अशी कदाचित त्यांची भूमिका असेल हा आणि निधी जर कुठलीच मिळत नाही आता ज्या निधी जुन्या होत्या दोन वर्षापूर्वी दिलेल्या त्याच निधीचे कामं सुरू आहेत नवीन तर कुठलाच निधी एक रुपयाचा आहे आम्हाला देण्याचा प्रश्नच नाही पण सत्ताधारी आमदाराला सुद्धा देण्यासाठी निधी नाही असे सत्ताधारी आमदार ओरडत आहेत कारण आलेले पैसे लाडक्या बहिणीकडे चाललेत उरलेले पैसे खाण्यात चाललेत तर देण्यासाठी काय राहील अशी परिस्थिती आहे उद्धव ठाकरे सुरू झालाय नाही शेतकऱ्यांच्या साठी ज्याला भावना चांगल्या आहेत तो देईल शेतकऱ्यांचा पाठीमागे ज्याला उभं राहायचं आहे तो समर्थन देणार पण या सरकारने जे काय पॅकेज दिलं फक्त साडेसहा हजार कोटी रुपये स्वतःच्या तिजोरीतून दिले काहीच एकतीस हजार कोटी रुपये दिले मी त्या खात्याचा मंत्री होतो मला माहिती आहे आम्ही किती दिले यावेळेस हे कोरोनाचं संकट असताना सुद्धा पूर्ण फार मोठं डिझास्टर असताना सुद्धा शेतकऱ्याच्या पाठीमागे आम्ही उभे राहिलो आता यांच्याकडे कुठलं काय त्यावेळेस पैसे येत नव्हते तिजोरी सगळे व्यवस्था बंद पडल्या होत्या खरेदी विक्री जमिनींचे व्यवहार बंद पडले होते कारखाने बंद पडले होते कुठलाही महसूल गोळा होत नव्हता अशा स्थितीतही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली कोरोनाच्या संकटात दिली आता कुठलाही संकट नाही त्यावेळेस काय केलं त्यावेळेस काय केलं कोरोना झोमला होता ना सगळे तुम्हाला दवाखान्यात होतात ना तुम्ही सगळे अनेक जण जे आता चिवचू चिवचू करतात ते त्यामुळे त्यांना माहित नाही काय त्यावेळेस कोरोना होता काय द्यायचं ना काय नाही द्यायचं सरकारकडे पैसे तरी होते काय केंद्राने मदत केली नाही तरी पण राज्याच्या भरोशावर आम्ही त्यावेळेस केले आता तुम्हाला एनडीआरएफच्या निकषाप्रमाणे पैसे मिळत आहे आणि ते पैसे मिळाले तुमच्या खिशातून किती जात आहेत तर साडेसहा हजार कोटी रुपये फक्त जात आहे तुम्ही काय फार मोठा उपकार केला नाही साडेसहा हजार कोटी रुपये दिले शेतकऱ्यांना तेही मिळतील तेव्हा पाहू उधारी उधारी म्हणजे लबाळाचं दिल्याशिवाय जेवण काही खरं नाही खाल्याशिवाय असा प्रकार आहे तो ധന്യവാദ് ഓഡിറ്റേ ചലോ ചലോ ഹിന്ദിക്കേ